यंदा mansoon नियोजित वेळेपेक्षा 4 ते 5 दिवस आधीच केरळमध्ये येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गत 4 ते 5 दिवसात वातावरणात मोठे बदल झाले असून मान्सूनच्या हालचाली अंदमानात दिसण्यास सुरुवात होत आहे. हवेचे दाब, समुद्राचे तापमान आणि वाऱ्यांची दिशा त्यांचे संकेत देत आहेत. यंदाचा फेब्रुवारी 100 वर्षातील सर्वात उष्ण ठरलाय. मार्चमध्ये कमाल तापमानाचा पारा 40 अंशावर गेलाय. एप्रिलची सुरुवात ही खूप कडक उष्ण झाली. हे वातावरण मान्सूनच्या तयारीसाठी अत्यंत पोषक मानलं जातं. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी छगन जाधव आपल्यासोबत फोन लाईनद्वारे जोडले. छगन, यंदा mansoon 5 दिवस आधीच केरळमध्ये येण्याची शक्यता आहे, काय सांगशील सविस्तर?
कारण सतत हवामानमध्ये जो बदल होतो आहे तो सगळ्यात मोठा मान्सूनच्या हालचालीसाठी महत्वाचा मानला जातो. कारण सध्या हवामान विभागाकडून जो अंदाज वर्तविलेला आहे त्यामध्ये देखील ज्या पद्धतीने यावर्षी उन्हाचा पारा 40 पार गेलेला आहे, त्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन वाढलेलं आहे आणि त्यामुळे mansoon जो आहे तो लवकर धडकणार आहे. कारण 6 जून पर्यंत मान्सूनचे अंदाज जे आहे ते वर्तवलेले आहेत. मात्र सध्या जे वातावरण तापमान वाढलेलं आहे आणि 40च्या पार पारा गेलेला आहे, याचा परिणाम आता mansoon होणार आहे आणि mansoon जो आहे तो 1 जुलै पर्यंत धडकेल असा अंदाज तज्ञांकडून व्यक्त करण्यात येतो आहे. यासोबतच हिंदी महासागराचे तापमान देखील 30 अंश इतक्याच्या पार गेलेले आहेत. त्यामुळे पाण्याचा बाष्पीभवनाचा जो वेग आहे तो जास्त आहे आणि त्यामुळे लवकर mansoon दाखल होईल असा अंदाज व्यक्त होतो आहे.
येस, नक्कीच. खूप खूप धन्यवाद छगन, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीसाठी.